आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. तर हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरही पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. तर श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. तर या दिवसाचं महत्त्व काय, दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं आणि यंदा तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता आहे या संदर्भातली माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. यंदा दीप अमावस्या ही 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. तर यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. तर या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावी प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. तर या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावरती कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते असे मानले जाते. तर दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यामध्ये एकत्र करायचे आहेत. त्या मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी उकळून त्याच्यामध्ये चिंच घालायचे आहे. बरेच जण मला विचारत असतात की तुम्ही दिवे स्वच्छ कसे करता, तर गरम पाण्यामध्ये चिंच घालायची आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व दिवे भिजू घालायचे आहेत. काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. एखाद्या सुती कपड्याने आपल्याला ते चांगले पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक असे रंग भरायचे आहेत. चौरंगावरती छान असा कपडा टाकून त्याच्यावरती सर्व दिव्यांची आपल्याला मांडणी करून त्यांची पूजा करायची आहे. रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभं करोती म्हणण्याची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक ते विसरले आहेत. अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा चालू करावी. तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ लख्ख करून ठेवायचे आहेत. समई, पंती, निरांजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत. संध्याकाळी आपल्याला जिथे आरास मांडायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर या दिवशी सकाळीच घरातले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावरती मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेलवात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. तर काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. तर इथे पहा, मी गोपद्मची रांगोळी काढलेली आहे. तर या महिन्यामध्ये गोपद्म व्रतही केले जाते. तर त्या व्रतामध्ये रोज सकाळी आपल्याला दारापुढे अशी गोपद्मची रांगोळी काढायची आहे. तर पूर्वीच्या काळी विद्युत दिवे नसल्याने पावसाळ्यात घरात जास्त अंधार होतो. अशात घरातील दिवे सुस्थितीत असावे, त्यांची देखभाल केली जावी म्हणून ही रीत पाळली जात असावी. अशात अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते, कारण त्या काळात अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची पुरेशी सोय नसायची. तर इथे पहा, पूजेची मांडणी मी सुरू केलेली आहे. तर सर्वप्रथम इथे मी ताम्हण ठेवणार आहे. त्याच्यावरती आपण छोटासा पाट ठेवून सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. ही पूजा आपल्याला संध्याकाळी करायची आहे. तर देवघरातील देवपूजा ही सकाळीच झालेली आहे, त्या कारणाने इथे मी तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक दाखवत नाही. तर इथे पहा, दोन खाऊची जोड पानं, विड्याची दोन पानं घेतलेली आहेत. त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पांची मूर्ती इथं ठेवणार आहोत. मूर्ती नसेल, सुपारी ठेवली तरीही चालू शकतं. त्यानंतर आपल्याला सर्व दिवे ठेवायचे आहेत. तर दिव्यांना आसन म्हणून आपण अक्षदा ठेवणार आहोत. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतरच आपण त्याच्यावरती दिवे ठेवणार आहोत. तर घरातील जेवढे दिवे असतील ते स्वच्छ करून आपल्याला पूजेमध्ये त्याची मांडणी करायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला वात घालायची आहे, त्याचबरोबर तेलही घालायचं आहे आणि त्यानंतरच दिवे आपण प्रज्वलित करणार आहोत. तर इथे पहा, माझ्याकडे अशा छोट्या तुपाच्या वाती आहेत, तर ती मी दिव्यामध्ये ठेवणार आहे. शक्य नसेल तर आपण ज्या कापसाच्या वाती आहेत त्या ठेवून त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तर सर्व दिव्यांना आपल्याला आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर दिव्यांची पूजा आपण सुरू करणार आहोत.
तर दीप अमावस्येच्या दिवशी देवापुढे विविध प्रकारचे दिवे मांडून त्यांची पूजा केली जाते. घरातील दिव्यांबरोबरच आजच्या दिवशी कणकेचे दिवे बनवण्याचीही पद्धत आहे. तर या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. काही जणांकडे हे दिवे गोड करतात तर काही जणांकडे हळद घालून साधे करतात. अनेक घरांमध्ये बाजरीच्या पिठाचे दिवे करण्याचीही पद्धत आहे. तर एका बाउलमध्ये गूळ घेऊन त्यात पाणी घालून हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरीकडे कणकेत थोडेसे मीठ आणि तेल घालून त्यामध्ये गुळाचे पाणी घालायचे आहे आणि त्याची घट्टसर अशी कणिक मळायची आहे. या कणकेतून छोटे गोळे काढून या गोळ्यांना मध्यभागी बोटाने दाबून पुढे वातीसाठी टोकं करायची आहेत. तर एकसारखे दिवे केल्यानंतर त्यामध्ये तूप किंवा फुलवात घालून देवापुढे या दिव्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर घरातील मुलाबाळांनाही या दिव्यांनी ओवाळण्याची रीत आपल्याकडे आहे. तर या दिवशी पुरणाचे दिंडेसुद्धा आपण उकडून घेऊन पक्वान म्हणून या दिवशी नैवेद्य दाखवून ते खातात. तर अशा एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून ती देवापुढे ठेवायची आहे. तर अनेक ठिकाणी सायंकाळी शुभंकरोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसाच ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. तर सर्व दिव्यांमध्ये आपल्याला वाती घालायच्या आहेत. कापसाच्या फुलवाती किंवा जोडवाती आपण या दिव्यांमध्ये घालणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्यानंतर दिव्यांना प्रज्वलित करून त्यानंतर दिव्यांची पूजा करायची आहे. तर दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, माता पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचे काही भक्त व्रतही ठेवतात. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणाही करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवण्यास पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. तर गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्याचं व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्त केले जाते. तर या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे ही शुभ मानले जाते. या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. तर या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांत होतो. या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू किंवा तुळशीचं रोपटं लावलं जातं. या दिवशी गंगा स्नान आणि देणगी देण्यालाही फार महत्त्व आहे. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या खायला दिल्या जातात.
यानंतर आपण सर्व दिवे प्रज्वलित करून घेऊयात. सर्व दिव्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर प्रज्वलित दिवे करून आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. दीप अमावस्येच्या दिवशी पौराणिक कथा वाचायची आहे आणि आरती करायची आहे. त्यानंतर देवाला दूध साखरेचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत. या दिवशी हात जोडून शुभं करोती म्हणावे. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजन केल्याने घरात धनधान्य व लक्ष्मीचा वास राहतो अशी श्रद्धा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान रात. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. अशी प्रार्थना करावी. आरोग्याला धनसंपदा म्हटले गेले आहे, कारण माणूस निरोगी असेल तरच तो विविध कामात सहभागी होऊ शकतो, आपला शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास करू शकतो, दिलेले कार्य उत्तमरित्या पार पाडू शकतो. जर माणसाकडे उत्तम आरोग्यच नसेल तर तो समाजाला, त्याच्या परिवाराला भार स्वरूप असतो. रोगी माणसाला सुख समाधान मिळू शकत नाही. त्याने कमवलेले सारे धन त्याच्या आजारपणातच वाया जाते. म्हणूनच शरीराकडे दुर्लक्ष करून धन कमवण्यापेक्षा आरोग्यरूपी धन कमावणेच जास्त योग्य आहे. तर जो शुभकारक आहे, कल्याणकारक आहे, आरोग्यदायक आहे, धनसंपदा आणि शत्रुबुद्धी यांचा विनाश करत आहे, तर अशा दिव्याला आपण नमन करणार आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.